जागतिक परिचारिका दिन साजरा. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या परिचारिकांचा करण्यात आला सत्कार. 12 मे 2024 रोजी BULDHANA शहरातील राजे मंगल कार्यालयात जागतिक परिचारिका दिन सोहळा म्हणजेच आद्य परिचारिका फ्लोरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस कार्यक्रम जिल्हा परिषद आरोग्य सेवेतील सर्व परिचारिका भगिनी यांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीमती डॉक्टर विजयाताई काकडे या होत्या, तर श्रीमती सपना मस्के, श्रीमती शोभा लवंगे, श्रीमती अरुणा हुरसाट, श्रीमती लता गुजर, श्रीमती शीतल साखळीकर या प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी सर्व परिचारिकांनी मेणबत्ती पेटवून फ्लोरेन्स नाईटिंगेल यांचा जन्मदिवस साजरा केला. कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी फ्लोरेन्स नाईटिंगेल यांच्या कार्याविषयी यथोचित मार्गदर्शन केले. यावेळी उत्कृष्ट कार्य करणाऱ्या, उत्तम योगदान देणाऱ्या परिचारिकांचा ट्रॉफी व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला जिल्ह्यातील परिचारिका भगिनी व आरोग्य कर्मचारी पतसंस्थेचे संचालक, जागतिक परिचारिका दिन उत्सव समितीचे सदस्य उपस्थित होते.
यांचा सत्कार त्यांना नम्र विनंती करते. ऑन ड्युटी आहे, आपण त्यांचा सत्कार इथे चालू राहणारच आहे. आदरणीय त्यांना विनंती करते की त्यांनी एक गीत गायन सादर करावे.
तुझे हमें नींद उसी दिन आएगी जब देखेंगे आबाद तुझे.
वो रांझणा तेरी सांसों पे थोड़ा सा.